नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण घरकुल योजनेबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे की लाडक्या बहिणीला घरकुल कशाप्रकारे मिळते, कशाप्रकारे लाडक्या बहिणीला घरकुलसाठी पैसे मिळतात. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या ज्या काही लाडक्या बहिणी असतील तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही त्यांना तुमच्या लाडक्या बहिणींना व्हॉट्सअपसुद्धा पाठवू शकता. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री आपल्या लाडक्या बहिणीला घरकुल कशाप्रकारे मिळू शकते व त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील, अर्ज कुठं करावा, ऑफलाईन किंवा ऑनलाईन, किती पैसे मिळणार आहे सर्व. हे बघा, 2025ची योजना आहे. मुख्यमंत्रीच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी घर बांधण्यासाठी घरकुल योजनेसाठी पैसे मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. तर हे मी माझी वेबसाईट नाही आहे, मी या दुसऱ्या वेबसाईटवर येऊन ही माहिती तुम्हाला मी सांगत आहे, ठीक आहे. तर मी आधीच सांगून देत आहे का माझी स्वतःची वेबसाईट नाही आहे, हे मी एका दुसऱ्या वेबसाईटवर आलेलं आहे आणि मी माझं उद्दिष्ट फक्त तुम्हाला सांगायचं आहे, तर मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. कारण हे बघा, वेबसाईट कोणाची पण असो, लोकांना फायदा झाला पाहिजे हीच महत्त्वाची गोष्ट आहे, ठीक आहे. असो, तर त्यांचे पण आभार ज्यांची वेबसाईट असेल त्यांची. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलची घंटी ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इतर कुठलीही सरकारी योजना आली तर त्याची महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटली पाहिजे, ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की Ladki Bahin Gharkul Yojana 2025, ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा, लाडकी बहीण योजना महिलांना आता घरकुल योजनासुद्धा देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सन डिसेंबर 2024 मध्ये Ladki Bahin Gharkul Yojana 25 ही घोषित केली होती. म्हणजे मित्रांनो, मला सांगितलेलं होतं आपल्याला आधीच सरकारने की तुमच्या लाडक्या बहिणीला आता आम्ही घरकुलसुद्धा देणार आहे, ठीक आहे. आता हे बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एकूण 6.6.5 लाख रुपये या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जे महिला आहेत यांना या ठिकाणी भेटतात, ठीक आहे. आता हे बघा, एकूण घरकुल एका वर्षात 20 लाखपर्यंत लाडकी बहीण घरकुल योजना अंतर्गत देण्यात येणार आहेत. लाडकी बहीण घरकुल योजनेचा अजून GR आलेला नाही काहीच, ठीक आहे. आता हे बघा, दिवसामध्ये जाहीर करण्यात येईल, परंतु म्हणजे हे बघा, आता परत एक वेळा सांगतो, लाडकी बहीण घरकुल योजनेचे या ठिकाणी काही दिवसामध्ये जाहीर करण्यात येईल, परंतु महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती आपल्याला सांगितलेली आहे की सन 2025 मध्ये महिलांना लाभ घेता येईल, ठीक आहे. आता योजनेचं नाव बघा, Ladki Bahin Gharkul Yojana 2025. कोणता विभाग आहे? केंद्र सरकार आणि राज्य सरकार. म्हणजे हे बघा, दोन्ही सरकारकडून ही योजना राबवण्यात येत आहे. नंतर हे बघा, या ठिकाणी डिसेंबर 2024.
हॅलो.
हॅलो, एक मिनिट.